जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला चॅनल सत्यमुख.
धर्मवीर स्वराज्यरक्षक छत्रपती संभाजी महाराज यांना मातंग व बहुजन समाजाच्या वतीने मानाचा मुजरा अर्पण करत शहरातील प्रमुख मार्गांवर वाजत गाजत मिरवणुकीसह 12 बलुतेदारांना सोबत घेऊन भव्य तोरण बांधण्याचा अभिनव कार्यक्रम उत्साहात पार पडला. माजी बांधकाम समिती सभापती भाऊसो आवळे व माजी उपनगराध्यक्षा सौ सरिता आवळे यांच्या हस्ते शंभूतीर्थ येथे तोरण बांधण्यात आलं. येथील कॉम्रेड मलाबादे चौकात धर्मवीर संभाजी महाराज यांचा पूर्णाकृती पुतळा उभारण्यात आला. या ठिकाणी समस्त मातंग, बहुजन व 12 बलुतेदार समाजातर्फे मानाचं तोरण अर्पण करण्यात आलं. कार्यक्रमाची सुरुवात श्री शिवतीर्थ येथून जिल्हा प्रमुख रवींद्र माने यांच्या हस्ते छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून करण्यात आली. त्यानंतर लेझिम, ढोल ताशांसह वारकऱ्यांचा टाळमृदंगाचा गजर करत मिरवणूक निघाली. यावेळी जय भवानी जय शिवाजी, धर्मवीर संभाजी महाराज की जय आणि मातंग बहुजन समाजाचा मानाचा मुजरा अशा गगनभेदी घोषणांनी परिसर दणाणून गेला होता. युवकांचा उत्साह उसंडून वाहत होता. कार्यक्रमामुळे इचलकरंजी शहरात एक नवा उत्साह संचारला असून छत्रपती संभाजी महाराजांच्या विचारांचे आणि कार्याचं स्मरण या निमित्ताने झालं. यावेळी आज मातंग समाजच्या वतीने बहुजन समाजासोबत घेऊन मानाचं तोरण इचलकरंजी शहरामध्ये नव्याने उभारण्यात आलेल्या श्री शंभूतीर्थ यास तोरण अर्पण केलं. यावेळी अक्काताई आवळे, अलिशा आवळे, अब्राहम आवळे, सौक्रांती आवळे, संजय केंगार, राजू लोखंडे, रुबन आवळे, बाबू पनोरी, संजय गेजगे, गोरख हत्तीकर, शिवाजी जगताप, सौगीता जगताप, अरुण निंबाळकर, बापू घुले, रणजित मिसाळ, दिनकर आवळे, Stephen Awale, Mayur Shinde, doctor Simon Awale, Kailas Awale, Raju Shinde, Devdan Bhore, Sangram Kengar, Ashish Awale, Vijay Jagtap यांच्यासह रवींद्र माने, गजानन महाजन गुरुजी, प्रसाद जाधव, मंगेश मस्कर, पुंडलिक जाधव, सागर चाळके, तानाजी पवार, अजित मामा जाधव, दिलीप मुथा, प्रकाश पाटील, रमेश पाटील, ध्रुवती दळवाई, सोनाली अणुसे, शुभांगी माळी, लक्ष्मी उदय पाटील, नीता भोसले, राहुल आवळे यांच्यासह मातंग बहुजन समाज बांधव उपस्थित होते. यावेळी सत्यमुख प्रतिनिधी टायगर रणजित मेहतर, इचलकरंजी.
साठी कुणाशीही भिडणारा आपला सत्यमुख. लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन ऑन करा. मित्रांनो, विसरू नका.